नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कुणी मला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. टायटल बघून तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही श्रीरामांचे भक्त असाल तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. हे आपली संस्कृती हे जुनी आहे, सनातन धर्म हा खूप जुना आहे. सांगून लोक वैतागले पण काही लोकांना हे कळतच नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अयोध्यातून थेट मला निमंत्रण पत्रिका आले आहे, तुमचे तुम्हालाही येईन आणि मलाही आलेले आहे. तर मित्रांनो, हे निमंत्रण पत्रिका मला कशी भेटली व ते कसे आलेले आहे हे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. व त्यांच्या अक्षदाही मला आलेले आहेत, डायरेक्ट कुठून आले तर अयोध्यातून मला इकडे आलेले आहेत. मित्रांनो, त्या अक्षदाही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मित्रांनो, सविस्तर आपण मंदिराविषयी माहिती घेणार आहोत मित्रांनो, म्हणजेच की श्री रामपूजन भूमी मंदिराचे विवरण आपण करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, प्रथम शोध अस्तित्वाचा या चॅनल काहीतरी झुंजत असतं आणि खरं सांगण्याचे माहिती हे सांगत असतं. हे मोठा मी बारका, ह्याच्या खेच्या त्याच्या खेच्या सांगण्याचं काम करत नसतं मित्रांनो, कारण आज जय श्रीराम बोलायला माझं तोंड दुखत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, मंदिर पारंपरिक नगर शैलीत बांधले आहे. मंदिराची लांबी पूर्व पश्चिम 180 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट. 3 मजली मंदिर, प्रत्येक मजल्याची उंची 20 फूट. एकूण 392 खब व 44 दरवाजे त्या मंदिराला आहेत मित्रांनो. तळ मजला ग्रह भगवान श्रीराम श्री रामलल्लाच्या बालरूपीतील मूर्ती पहिल्या मजल्यावरील गर्भगृह आणि श्रीराम दरबार आहे. एकूण 5 मंडप, नृत्य मंडप, रंगमंडप, गुंड मंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप आणि खांब आणि भीतीवर देवदेवता आणि नृत्यांच्या मूर्ती पण आहेत. 32 पायऱ्या, उंची 16.5 फूट चढून पूर्वीकडून सिंहद्वारामार्गे प्रवेश करता येऊ शकतो. अपंग आणि वृद्धोष्ट आणि लिफ्टाची पण सुविधा तिथं केली, लिफ्टची पण सुविधा मित्रांनो तिथं केली आहे. चौफेर आयोतार भीत प्रकार, लांबी 732 मीटर, रुंदी 435 मीटर प्रकारच्या भीतीच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेकडील बाजूला अन्नपूर्णा माताचे बी मंदिर बांधले गेले आहे. मंदिराच्या दक्षिणेकडील पारंपरिक सीताकूप प्रकारच्या बाहेर दक्षिणेकडील प्रास्ताविक महर्षी वाल्मिक, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, विधानराज, माता शबरी आणि देवी अहिल्या. नृत्य भगवान नवरत्न कुबेर टेकडीवर आलेल्या शिवमंदिरांचे जीर्णोद्धार आणि रामभक्त जटाई रामांच्या पुतळ्याची स्थापना. मित्रांनो, सूचना काय असणार आहे? सूचना ही दिली आहे. येणाऱ्या 22 जानेवारी 2024 सोमवार शुभ दिवस जन्मभूमीवर बांधण्यात येत आलेल्या नवीन मंदिराचे तळमजल्यावर गर्भगृहात प्रभू श्रीरामांचे बालरूपेतील नवीन मूर्ती विराजमान येऊन तिची प्रतिष्ठान केली जाईल. या नीतीने अयोध्यात अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठाच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील परिसरातील कॉलनीतील मंदिरात शेजारच्या राम भक्तांना एकत्र येऊन भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा इन स्क्रीन लावून अयोध्यातील प्राणप्रतिष्ठाचा सौरभ समाजाला दाखवा. शंख वाजवावे, घंटा वाजवण्यात आरती करून प्रसाद वाटप करा. कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर केंद्रातील असावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांचे भजन कीर्तन आरती पूजा इतर करावे. त्यांचे सर्व देवी देवतांना प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठांचा आरंभ सूचनाद्वारे थेट प्रतीक्षित केला जाईल आणि अनेक चॅनलद्वारे प्रसारित केला जाईल. प्राणप्रतिष्ठांच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांचा माळा लावा, सजावट करावी. जगभरातील कोट्यवधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा झाला पाहिजे. आपणास विनंती आहे की प्राणप्रतिष्ठानंतर प्रभू श्री राम लल्लांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी आपल्या सहकुटुंब क्षेत्र अयोध्याला यावे, ही अशी नम्र विनंती श्री राम भक्तांनी अयोध्येतून पाठवलेल्या पत्रिकाद्वारे लिहिलेले आहे. मित्रांनो, जवळ आसपास रामांचे मंदिर असेल, जेव्हा तुम्हाला अयोध्याला जाणं होत नसेल तर जवळच्या आसपासात मंदिरात जावा, भजन कीर्तन करा, गाणे म्हणा आणि तिथं काय असेल तिथं जेव्हा अक्षदा टाकतील त्या टायमाला श्रीरामाला तुमच्या अक्षदा अर्पण करा. आणि जास्तीत जास्त ज्या टायमाला म्हणजे दिनांक 22 जानेवारीला जास्तीत जास्त मित्रांनो अन्नदान जरी श्रीरामांच्या नावाने जरी अन्नदान करता येईल तेवढं अन्नदानही करा. मित्रांनो, मला थेट अयोध्यातून पत्रिका आलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्हाला बघण्यात येईल पत्रिका कशी आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे ही पत्रिका अशी असणार आहे आणि अक्षदा ही तुम्ही पाहू शकता आणि अक्षदावर काही माहिती वगैरे ही लिहिली असेल मित्रांनो, हे तुम्हाला व्हिडिओद्वारे कळतच असेल, व्हिडिओद्वारे तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो. पण छोटीशी कथा राम भक्तांना सांगण्यात येते मित्रांनो, हे मी तुम्हाला कथा ही सांगतो मित्रांनो. तुमचा व्हिडिओ बघून झाला असेल तर ही कथा ऐकण्यात यावी मित्रांनो, की नेमकं हा स्थापन कधी झालं, कसं उद्ध्वस्त झालं आणि कसं हा मंदिराचं उद्घाटन झालं, ह्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. वर्ष होतं मित्रांनो 1528, मुघल सम्राट बाबरचा सेनापती मीर बाकी वादग्रस्त जागेवर मस्जिद बांधली. याबाबत हिंदू समाजाने दावा केला की हे कठीण भगवान श्रीरामाचे जन्मस्थान असून तेथे एक प्राचीन मंदिर होते. हिंदू आजूबाजूस भगवान श्रीरामाचे जन्मस्थान मुख्य मुख्य घुमाटाच्या खाली होते. बाबरी मस्जिदाला 3 घुमट होते.
मित्रांनो, 1853 1949 साली दंग 1853 मध्ये याच ठिकाणी भोवती 1859 मध्ये ब्रिटिश शासनाने वादग्रस्त जागे कुपन उभार मुसलमानांना इमारतीच्या आत पूजा करण्याची परवानगी होती आणि हिंदूंना बाहेर व्यासपीठांवर पूजा करण्याची परवानगी होती. वर्षे 1950 23 डिसेंबर 1949 रोजी खरा वाद सुरू झाला. तेव्हा मस्जिदीत रामांच्या मूर्ती सापडल्या. हिंदूंनी सांगितले की भगवान राम प्रकट झाले आहेत, तर मुसलमानांनी आरोप केला की कोणतरी रात्री शांतपणे मूर्ती ठेवल्या. यूपी सरकारने पुतळे हटवण्याचे आदेश दिले, परंतु जिल्हा दंडाधिकारी TMK Nair यांनी दंगलीच्या भीतीचे आणि हिंदू भाटण्याचे कार्य मात्र उभा केले. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हेच आहे आणि दाखवण्याचा उद्देश हेच आहे की राम हे काल्पनिक नसून हे रेल घटनावर आधारित आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर काही म्हणत असतील तर तिथे पुरावे पाठवले आहेत, पुरावेही सापडलेले आहेत. मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा, पुराव्याशिवाय सरकार ही मान्य करत नाही. तर मग मित्रांनो, रामलल्ला ह्याच मातीमध्ये म्हणजे अयोध्यालाच त्यांचा जन्म झाला आणि रामायण हे काल्पनिक नसून हे सत्य घटनावर आधारित आहे. मित्रांनो, जर तुम्ही हिंदू असाल, जर तुमचं रक्त सळसळ करत असेल तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करसाल व इतरांनाही खरा इतिहास दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करशाल. आणि अयोध्याला जर तुम्हाला जाणं होत नसेल तर श्रीरामांनी रामांच्या नावाखाली तुम्ही अन्नदान करा, गरीब लोकांना काहीतरी वस्त्र अन्नदान करून वाटप करा. जर तुम्ही तिथं जात असेल तर तुम्हाला अक्षदा तुमच्यापर्यंत पोचले असेल. पंढरपूरच्या पांडुरंगाला ही अक्षदा गेली आहे, अंबाबाईला ही अक्षदा दिलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग आम्हाला ही अक्षदा आलेली आहे. मला अयोध्याला तर जाणं होणार नाही, पण आमच्या इथं राम मंदिर आहे, तिथं जाऊन मी काय असेल ते वाटप व अक्षदा ही टाकणार आहे आणि त्याचा व्हिडिओही मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, सर्व काही पत्रिका तुम्ही बघितल्या असेल तर अजून एकदा पत्रिका आणि आलेले अक्षदा तुम्ही पाहू शकता. शोध अस्तित्वाचं हे चॅनल खऱ्यावर सांगत असतं, खोट्यावर सांगत नाही. ह्याच्या साड्या त्याच्या साड्या सांगू शकत नाही, ह्याच्यावर टीका त्याच्यावर टीका आम्ही करत नाही. जे खरं आहे ते आम्ही सांगण्याचा शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं. जर तुम्ही रामांचे भक्त असाल व कुठल्या देवी देवतांचे भक्त असाल तर आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त जय श्री रामच कमेंटमध्ये लिहायचं आहे मित्रांनो. आणि तुमच्या समस्या काय असतील ते कमेंटमध्ये लिहा आणि जय श्री राम लिहायचं मात्र विसरू नका. धन्यवाद. आणि मित्रांनो, मांढरच्या काळूबाईचं चांगभलं, धावजी बाबाच्या नावाचं चांगभलं लिहायला पण विसरू नका. जय श्रीराम.